गुजरातमध्ये मराठी भाषकांचा डंका, सोनगड नगरपालिका निवडणुकीत बारा मराठमोळे नगरसेवक. सोनगड पालिकेवर भाजपाची एक हाती सत्ता. भाजपा सव्वीस जागांवर विजयी, तर काँग्रेसला केवळ दोन जागांवर समाधान मानावे लागले. पाच नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. महाराष्ट्र गुजरात राज्याच्या सीमावर्ती भागातील गुजरात राज्यातील सोनगड नगरपालिकेचा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला. यामध्ये भाजपने एक हाती सत्ता मिळवली आहे. काँग्रेस पक्षाला फक्त दोन जागांवर समाधान मानावं लागलंय. पाच नगरसेवक हे बिनविरोध निवडून आले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुजरात राज्यातील सोनगड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बारा नगरसेवक हे मराठी भाषिक मूळ महाराष्ट्राचे असल्याने सोनगड नगरपालिकेवर मराठी माणसांनी खऱ्या अर्थाने भगवा फडकवला आहे. बारा नगरसेवक मराठी भाषिक असले तरी गुजरात प्रांतामध्ये राहून तन मन धनाने गुजरात राज्यामध्ये एक निष्ठेने जनतेची सेवा करीत आहे. त्याचाच परिणाम म्हणून ते आज विजयी झालेत. तापी जिल्ह्यातील सोनगड नगरपालिकेच्या सात प्रभागांची मतमोजणी शांततेच्या वातावरणात पार पडली. सोनगड नगरपालिका निवडणुकीत भाजपने पुन्हा भगवा फडकावला. विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी सत्ता, डीजे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष केला. सोनगड नगरपालिकेच्या सात प्रभागातील अठ्ठावीस जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपने सव्वीस तर काँग्रेसने दोन जागांवर विजय मिळवलाय. काँग्रेसच्या वाट्याला दोन जागा पडल्याने विरोधकांची भूमिका निश्चित झाली आहे. सध्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना मिठाई भरवत विजय उत्साह साजरा केला. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करून भाजपच्या नगरसेवकांनी आनंद उत्सव साजरा केला.
સોનગઢ નગરપાલિકાની સામાન્ય ચૂંટણીમાં કુલ અઠ્યાવીસ સીટોમાંથી સૌપ્રથમ અમે પાંચ સીટો બિનહરીફ થયા હતા અને આજે જે ત્રેવીસ ત્રેવીસ સીટોની જે ચૂંટણી હતી એનો મતદાનમાં આજે અમે એકવીસ સીટો ખૂબ જ જંગી બહુમતીથી જીતી ગયા છીએ. અને તાલુકાની બે, એક નિઝર અને કુકરમંડાની બે તાલુકા પંચાયતની પેટા ચૂંટણીઓ પણ આજે ભારતીય જનતા પાર્ટીના ઉમેદવારો ખૂબ જંગી બહુમતીથી જીતી ગયા છે. અને આ ચૂંટણી માટે અમારા પ્રભારી મંત્રી શ્રી મુકેશભાઈ પટેલ, અમારા પ્રભારી શ્રી માધુભાઈ કથિરિયાજી, ધારાસભ્ય શ્રી ડોક્ટર જયરામભાઈ ગામિત, સાંસદ શ્રી પ્રભુભાઈ વસાવા સૌના માર્ગદર્શન અને આગેવાની હેઠળ અમે આ સંપૂર્ણ ચૂંટણી લડ્યા હતા અને એ ચૂંટણીમાં ખૂબ જ એમના માર્ગદર્શન હેઠળ અમને આ જંગી બહુમતી મળી છે.
सोनगड नगरपालिका निकाल एकूण वॉर्ड सात, एकूण उमेदवार अठ्ठावीस, भाजपा सव्वीस, काँग्रेस दोन. शिवानी रिंकेश कुमार राणा भाजप बिनविरोध, गीता हरीश गामित भाजप, विजयकुमार छनाभाई वसावा भाजप, हेतल अश्विन मेहता भाजप, कमला सुधाकर पवार भाजप, संगीता सुभाष पाटील भाजप, रणछोड बाबू गामित भाजप, योगेश रोहिदास मराठे भाजप, ज्योती राकेश पवार भाजप, सारिका सचिन पाटील भाजप, प्रकाश राजू गावित भाजप, भीमराव जगन्नाथ पाटील भाजप, फाल्गुनी मुकेश कोकणी भाजप, अनिता शैलेश कुमार अग्रवाल भाजप, किशोरभाई बाबूभाई चौधरी भाजप बिनविरोध, आशिष कुमार रामचंद्र शहा भाजप, भावना सुनील गावित भाजप, हेतल हिमांशू दवे भाजप, प्रकाश सीताराम माळी भाजप बिनविरोध, स्वप्नील सतीश पाटील भाजप, रुक्साना बी प्यारा मोहम्मद मंसुरी भाजप बिनविरोध, बानुबी शाखा शहान बानुबी शाखा शखान पठाण काँग्रेस, मोहसिन सफी कुरेशी भाजप बिनविरोध, नासिर बशीर शेख काँग्रेस, पवित्रा अमृत गावित भाजप, रुपाली सुनील पाटील भाजप, अजय गबरू भरवाड भाजप, राजेंद्र शांतीलाल भावसार भाजप. सोनगड शहर गुजरात राज्यात असले तरी या ठिकाणी बहुतांश मराठी भाषिक आपले मूळ गाव सोडून रोजगार व कामधंद्यासाठी या ठिकाणी वास्तव्यात राहत आहेत. महाराष्ट्रीयन नागरिकांची संख्या मोठी असल्याने या ठिकाणी बारा नगरसेवक हे मराठी भाषिक निवडून आले आहेत. सर्व निवडून आलेल्या नगरसेवकांचे Navapur Express News कडून अभिनंदन. Bureau report, Navapur Express News, Songad.